आता राज्यभर Congress आंदोलन करणार आहे. राष्ट्रीय मतदार दिनी राज्यभर काँग्रेसचं आंदोलन असणार आहे. लोकशाही वाचवण्यासाठी काँग्रेसनं आता एल्गार पुकारलाय. भाजप आणि निवडणूक आयोग लोकशाहीचा गळा घोटत असल्याचा आरोप काँग्रेसच्या वतीनं करण्यात येतोय. प्रदेशाध्यक्ष Nana Patole नागपुरात आंदोलन करणार आहेत. पृथ्वीराज चव्हाण मुंबईत, बाळासाहेब थोरात नाशिकमध्ये आंदोलन करणार आहेत, तर विजय वडेट्टीवार यवतमाळमध्ये आंदोलन करणार आहेत. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, आता राष्ट्रीय मतदार दिनी राज्यभर Congress आंदोलन करणार आहे, त्याचबरोबर काँग्रेसच्या वतीने एकूण विरोधकांकडून ईव्हीएम विरोधात टीका करण्यात येत होती. ईव्हीएम विरोधात खरं तर आक्षेप नोंदवण्यात येत होता आणि त्याच्या आडून महायुतीवर टीका सुद्धा करण्यात आलेली आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती.
भारतीय जनता पक्ष व निवडणूक आयोगाने सभेच्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर मतावर दरोडा टाकून लोकशाहीचा गळा घोटला होता. भाजपा व निवडणूक आयोग ही अभद्र युती लोकशाहीला कलंक लावणारी आहे. लोकशाहीचं रक्षण करण्यासाठी व तसेच मतदारांच्या Congress पक्षासाठी शनिवारी पंचवीस जानेवारी रोजी म्हणजे आज राष्ट्रीय मतदार दिनी राज्यभर जिल्हा व तालुका स्तरावर जे Congress आंदोलन करणार आहे असं जी माहिती काल पत्रकार परिषद Nana Patole यांनी दिली. विधानसभा निवडणुकीत भाजपाने निवडणुकीच्या मदत निवडणूक आयोगाच्या मदतीने जे
जी
जे लोकसभा निवडणुकीत सहा महिन्यात झालेल्या ज्या निवडणुकीत पन्नास लाख मतदार कसे वाढले, मतदारांनी मतदानाच्या दिवशी सायंकाळी पाचच्या नंतर जे आहेत ते शहात्तर लाख मतदान कसे वाढले असे काही प्रश्न आहेत ते विचारले होते आणि त्यानंतरच मतदान पत्रिकेवर त्यांची जी आहे ती मतदान घ्यावं बॅलेट पेपर मार्गातून आणि ते लोकशाही अबाधित ठेवण्यासाठी निवडणूक आयोगाच्या भ्रष्ट कारभार थांबला पाहिजे म्हणून आज Congress पक्षाकडून जे आहे ते राष्ट्रीय मतदार दिनी रस्त्यावर उतरून आंदोलन करण्यात येणार आहे.
जी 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 नक्कीच नक्कीच जी जी धन्यवाद महेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.